शिवयोगी श्री सिद्धरामेश्वर महाराजांच्या महतीचा जागर करण्याच्या हेतूनं संभाजी आरमारच्या वतीनं दोन हजार चोवीस सालची दिनदर्शिका प्रकाशित करण्यात आली.
श्री क्षेत्र काशीपीठाचे जगद्गुरू डॉक्टर मल्लिकार्जुन शिवाचार्य महास्वामीजी यांच्या हस्ते अक्कलकोट रोड परिसरातील मठात हा प्रकाशन सोहळा पार पडला. दिग्दर्शिकेच्या मुखपृष्ठावर सोलापूरचे ख्यातनाम चित्रकार नितीन खिलारे यांनी श्री क्षेत्र श्रीशैलम इथं श्री सिद्धेश्वर महाराज आणि भगवान शंकराच्या भेटीचा प्रसंग दर्शवणारं अप्रतिम चित्र रेखाटलं आहे. आतील सर्व पानांवर श्री सिद्धेश्वर महाराजांचं आध्यात्मिक कार्य, गड्डा यात्रेतील विधी, परंपरा आदींची माहिती देण्यात आली आहे. यावेळी अखिल भारतीय पद्म ब्राह्मण पुरोहित संघाचे अध्यक्ष पंडित वेणुगोपाल जिल्हा, संभाजी आरमारचे संस्थापक श्रीकांत डांगे, सिद्धी डेव्हलपर्सचे राम कबाडे, वीट उत्पादक महेश घोडके यांची प्रमुख उपस्थिती होती. याप्रसंगी जगद्गुरू डॉक्टर मल्लिकार्जुन शिवाचार्य महास्वामीजी यांनी आपले विचार मांडले.
आज सोलापुरामध्ये श्री शिवयोगी सिद्धरामेश्वरांच्या पुण्यस्थानामध्ये श्री संभाजी आरमार दिनदर्शिका हा दिनदर्शिकाचा लोकार्पण सोहळा आज इथं झालेला आहे. आणि हा संघाच्या म्हणजे संभाजी आरमारचे अध्यक्ष डांगे सर यांनी आपल्याला सर्वांना म्हणजे एक मार्गदर्शन केलं. जे आपलं संभाजी आरमार जे, जे संघटना लोकांनी म्हणजे आपल्या शिवयोगी सिद्धरामेश्वरांचा इतिहास, रोजचा इतिहास इथं म्हणजे आता सध्याच्या म्हणजे लहान बाळांना कळायला पाहिजे आपण कोणाच्या क्षेत्रामध्ये आहे आणि संभाजी महाराजांचं कार्य काय आहे आणि शिवाजी महाराजांचं कार्य काय आहे, आपलं शिवयोगी सिद्धरामेश्वरांच्या जे काय आध्यात्मिकमध्ये त्यांनी कार्य केलेलं आहे ते सगळं इतिहास इथं म्हणजे एक छानरित्या इथं आपण आपल्या डांगे सरांनी आणि सर्व त्यांच्या मंडळीने इथं नियोजन केलेलं आहे. संभाजी आरमार जे आपलं संघटना आहे त्यांनी सर्वांना एक कळण्यासाठी एक प्र-, मोठा प्रयत्न म्हणजे आध्यात्मिकमध्ये सुद्धा ते नाही म्हणजे आध्यात्मिक आणि दिनदर्शक त्यांचे जे काय सामाजिक कार्य आहे त्या सामाजिक कार्यात सोबत सोबत आध्यात्मिक सुद्धा इथं कळवण्याचा प्रयत्न त्यांनी केलेला आहे. त्यांना मनःपूर्वक एक अभिनंदन आणि आशीर्वाद त्यांना देतोय.
संभाजी आरमारचे संस्थापक अध्यक्ष श्रीकांत डांगे यांनी याबाबत अधिक माहिती दिली.
संभाजी आरमार दोन हजार चोवीस श्री दिनदर्शिका सोलापूरचं ग्रामदैवत, ज्यांच्यामुळं संपूर्ण जगभरामध्ये सोलापूरची ओळख आहे, त्या शिवयोगी सिद्धरामेश्वर महाराजांच्या जीवनचरित्रावर आधारित अशा दिनदर्शिकेचं प्रकाशन आताच आदरणीय वंदनीय जगद्गुरूंच्या अमृत हस्ते संपन्न झालेलं आहे. संभाजी आरमार संघटना सोलापूरकरांच्या हितासाठी मागील पंधरा वर्षापासून काम करणारी संघटना आहे. दरवर्षी कॅलेंडरच्या माध्यमातून छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास, महापुरुषांचा इतिहास, गेल्या वर्षी स्वातंत्र्य लढ्याचा सोलापूरचा इतिहास कॅलेंडरच्या माध्यमातून घरोघरी पोहोचवण्याचं काम संभाजी आरमारच्या माध्यमातून आम्ही केलं होतं. आज संपूर्ण देशभरामध्ये एक धार्मिक वातावरण तयार झालेलं आहे. <clears throat> अयोध्येतील राम मंदिराच्या पूर्ततेमुळं संपूर्ण दे- जगातील हिंदू धर्मियांमध्ये आनंदाचं वातावरण आहे. अशा पार्श्वभूमीवर हजारो वर्षाची परंपरा असलेल्या सोलापूरच्या श्री सिद्धरामेश्वरांचा इतिहास, त्यांच्या चरित्राची महती, त्यांच्या चरित्राचं पारायण प्रत्येक घरामध्ये व्हावं या निर्मळ हेतून संभाजी आरमारने ही दिनदर्शिका प्रकाशित केलेली आहे. वीस हजार दिनदर्शिकेच्या माध्यमातून घरोघरी प्रत्येक सोलापूरकरापर्यंत श्री सिद्धेश्वरांची चरित्राची महती पोहोचवण्याची आमची भावना आहे आणि आमच्या या भावनेला वंदनीय जगद्गुरूंचा आशीर्वाद मिळाला हे आमचं परमभाग्य आहे.
या प्रकाशन सोहळ्याला संभाजी आरमारचे पदाधिकारी शिवाजी वाघमोडे, गजानन जमदाडे, शशिकांत शिंदे, अनंतराव नीळ, सागर ढगे, गिरीश जवळकर, राज जगताप, मल्लिकार्जुन पोद्दार, द्वारकेश बबलादीकर, लक्ष्मीकांत आडम, स्वप्नील इराबत्ती, राजू रच्चा, नागेश कणगी, बाळासाहेब वाघमोडे, रेखा भनकडे, पद्मा द्यावनपल्ली आदींची उपस्थिती होती.